नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पंचवीस नोव्हेंबर भागामध्ये बजा म्हणतो, एक साथ नमस्ते. अक्षरा म्हणते, तू कसा आलास इथे? बजा म्हणतो, नाही म्हणजे म्हटलं तुम्हाला जाऊन भेटून यावं. तो आता गाणं म्हणतो, तुमने पुकारा और हम चले आए. काय हो, तुमची ती बॉडीगार्ड कुठे? जिरणा नाही नीरजा. अक्षरा म्हणते, नीरजा नाही, जाऊ दे. तू का आलास इथे? तो म्हणतो, मी मी कवा बी कुठं बी कधी बी कसं पण जाऊ शकतो. दोन मिनटं जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तो जातो आणि दार लावायला लागतो. तेवढ्यात अक्षरा रेकॉर्डिंगसाठी मोबाईल फळामध्ये ठेवते आणि म्हणते, तू का आलास खोलीत? बजा दार लावून म्हणतो, तुम्हाला वेड करायला. असं काय बघताय, चेक करताय का खरोखर आलो की नाही ते बघायला? त्या दिवशी मार्केटमध्ये बघितलं, नंतर जेलात बघितलं, आता हॉस्पिटलमध्ये बघितलं. अरे बापरे, इथं कसा दिसला, तिथं कसा दिसला, बापरे बापरे, तुम्हाला केवढे प्रश्न पडले असतील ना? आणि तुम्हाला जरा नेहमी जास्तच पडत्यात. टीचर मॅडम ना तुम्ही. खोटं वाटतं तर चिमटा घेऊन बघा, नाहीतर छडी मारून बघा. हात पुढे करून म्हणतो, चिमटा काढून बघा. अक्षरा ओरडते, तो तो खरंच काढता की काय? अहो मी इथं नाही आहे, मी जेलात आहे. अक्षरा म्हणते, म्हणजे? तो तो सांगितलं ना, मी इथं नाही, जेलात आहे. अक्षरा म्हणते, पण तू दिसतोस मला. तो म्हणतो, भास आहे भास. आता या आरशात बघा, दिसतो का मी? बघा. अयो दिसतोय मी, तुमच्याबरोबर राहून येड्यासारखं करायला लागलोय मी. तो जातो आणि खुर्चीत बसतो. अक्षरा त्याच्यासमोर जाते. तो म्हणतो, असं काय बघताय मारक्या म्हशीसारखं, कसला विचार करताय? मी इथं, मी तिथं, मी हॉस्पिटलात, मी जेलात. उडी मारत म्हणतो, मी तळ्यात, मी मळ्यात. अक्षरा पटकन सुरा घेते आणि त्याच्या गळ्याला लावते. तो म्हणतो, घाबरलो मी, लई घाबरलो टीचर मॅडम. तो तिच्या कॉटवर पडतो आणि पोट धरून जोरात हसायला लागतो. अक्षरा म्हणते, बजरंग हरले मी, पूर्ण हरले. मला आता कळलं, शिक्षण अजिबात महत्त्वाचं नाही, अक्कल महत्त्वाची. आता बघ ना, माझं शिक्षण झालं पण तू मला भारी भरला. शिक्षणाचा काहीच उपयोग नाही. खरंच तू खूप हुशार आहे, मी हरले तुझ्यासमोर. बजा म्हणतो, टीचर मॅडम हे काय बोलताय, चक्क तुम्ही मान्य केलं? अक्षर म्हणते, पण हे कळत नाही, तू एवढे एकट्याने कसं केलं? नाही म्हणजे तुझ्याबद्दल कौतुक वाटलं म्हणून विचारते. तो म्हणतो, अहो हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. अक्षर म्हणते, कोण तुला मदत करणार? तो म्हणतो, भुणे भू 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 भू. अहो मला लई भूक लागली, मी फळं खातो आ. आता अक्षरा जोरात त्याला मागे ओढते. तो म्हणतो, हे बघा असं आहे तुमचं. अक्षरा म्हणते, तू काय असंच भेटायला येणार?
तो म्हणतो, अहो तुम्हाला मोठ्या येड्याच्या इस्पितळात टाकणार. अक्षरा म्हणते, तिकडे पण येणार? तो म्हणतो, नाही हो मॅडम नाही येऊ देणार. अक्षरा म्हणते, मॅडम? तो म्हणतो, नाही नाही आमचे सर. काय हो टीचर मॅडम किती प्रश्न विचारता, तुम्हाला माझी भीती नाही वाटत का? अक्षरा म्हणते, तू तर एक भास आहे, तुला काय घाबरायचं? तर तो मी काय भासबीस नाही, मी खराखुरा आहे, त्यामुळे तुम्ही ना कल्ला करा, राडा करा. दार वाजतं. तो म्हणतो, कोणाला एक कडमडायला? ओ टीचर मॅडम तुम्ही दार उघडा आणि कटवा, मी दारामागं लपतो. अक्षरा दार उघडायला जाते पण त्याला सुरा दाखवते. तो तिची चेष्टा करायला लागतो, पण अक्षरा खरंच हातावर वार करते. इकडे भुवनेश्वरी आवरते, चंची फुलं लावत म्हणते, ही पिवळी फुलं तुमच्या डोक्याला लय भारी दिसतात. मी काय म्हणते मावशे? भुवनेश्वरी म्हणते, हां बोल ना. ती म्हणते, अहो मी तुम्हाला मावशी म्हणले, तुम्ही बोल म्हणाल्या म्हणजे? ती म्हणते, अगं मी एकटीच आहे ना इथे. मग चंची म्हणते, मी गेले होते अक्षदाला भेटायला, अहो ठार येडी झाली, आता ती काय घरला येत नाही. चारू म्हणते, अगं असं काय बोलतेस? चंची म्हणते, तुम्हाला माहीत नाही, अधिपतीची आधी माझंच लग्न होणार होतं, पण नाही झालं. आता अक्षदानंतर माझा नंबर लागल ना व? भुवनेश्वरी तिच्याकडे बघत राहते. चंची म्हणते, नाही म्हणजे आता ती ठार ठार येडी झाली आहे, आता मला नाही वाटत ती म्हातारी होईपर्यंत घरी येईल. चारू म्हणते, अगं असं नाही म्हणू, वास्तू तथास्तू म्हणते. चंचू म्हणते, अय्यो एकदम मावशीसारख्या बोलल्या. तेवढ्यात दाराकडे लक्ष जातं तर अधिपती ऐकत असतो. तो आतमध्ये येतून म्हणतो, आवरलं ना व? चारू म्हणते, चंचला तू जा, मी आलेचा. ती निघून जाते. चारू म्हणते, thank you. तो म्हणतो, नाही हो तुमचं हे सगळं आवरलं ना, मला मास्तरीनबाईला घरला आणायचं आहे. चारू म्हणते, तिची तब्येत? तो म्हणतो, नाही नाही त्यांच्या तब्येतीला काहीच नाही झालं, आता मी कुणाचं बी ऐकणार नाही. ती ती डॉक्टरांशी बोलून घे. तर तो नाही नाही डॉक्टर बिक्टर काहीच नको. चारू म्हणते, तिला घरी आणणं ठीक असेल का? ती आता एक एक बहाणा करत असते. अधिपती तिला ऑब्झर्व करतो आणि त्याच्या बोलण्यामागे त्यालाही भुवनेश्वरी दिसते. ती आता निघून जाते. तो शॉक होतो. चारू खाली जाते. एक दिव्याने भरलेलं ताट असतं. आजी म्हणते, तुम्ही आता पूजा करून घ्या, नाही म्हणजे बाकीचे कार्यक्रम पण करायचेत ना. ती आता आरती करायला लागते. तेवढ्यात अधिपती येतो आणि तो पण आरतीसाठी उभा राहतो. पण चारू असं आल्यानंतर तिला बघून हादरतो, कारण अशी आरती भुवनेश्वरी करत असते. आरती करता करता चारूला चक्कर यायला लागते. ती पडणार तेवढ्यात अधिपती पकडतो आणि म्हणतो, अहो काय झालं, तुम्ही ठीक आहेस ना?
वार केल्यामुळे बजा अक्षराला घाबरतो आणि म्हणतो, ओ टीचर मॅडम, तुम्ही एवढे शहाण्या, असं वेड्यासारखं काय करताय? तुम्ही इथं राहून काय वेड्या बिडे व्हायला लागले की काय? अक्षर म्हणते, का मी वेडीच आहे ना? तो म्हणतो, नाही ओ नाही, तुम्हाला वेडा करायचं तर माझा हेतू होता. तुम्ही वेड्यासारखे आरडावं, इकडे तिकडं पळाव्या. आता तो बरंच काय बोलतो. अक्षर म्हणते, का तू असं काय केलं? तर म्हणतो, तुम्ही मला जेलात टाकलं त्याचा लई राग होता मला, म्हणून म्हणलं यांना बी येडं करायचं. मग त्याने आत्तापर्यंत काय काय केलं हे तो अक्षराला सांगतो आणि म्हणतो, तुम्ही तर माझं रक्तच काढलंय. अक्षर म्हणते, मला बघायचं होतं तुझं रक्त कसं आहे, पण लाले हा लाले अजून काढते. बजा म्हणतो, ह्या खऱ्याच येड्या झाल्या आणि बाहेर पळून जातो. जाऊन तो फोन करत म्हणतो, ओ सिस्टर कुठे आहे? मला भेटायला बोलवलं आणि तुम्ही गायब झाल्या. इकडे अक्षरा मोबाईल घेते आणि बजा त्यामध्ये काय बोलतो हे ऐकत असते. इकडे बजा इंग्लिश वाचत असतो, तेवढे सिस्टर येते. तो म्हणतो, काय हो सिस्टर, हे काय लिहिलं? ती त्याला बघत म्हणते, ए डोक्यावर पडलास का? तू का आलास इथं? तर तो त्या अक्षरा मॅडमसारख्या तुम्ही येड्या झाल्या की काय? स्वतःच मेसेज करता आणि स्वतःच म्हणता ते नाही का तुम्ही टाकलं उद्या ये. तिने मूर्ख माणसा, मी असं काही टाकलेलं नाही आहे, तुला अक्कल आहे का रे? काही पण बोलायला लागला. तर म्हणतो, झाल्या तुम्ही बियाड्या झाल्या. शिवानी दार उघडते, तेवढ्यात दोघांचं बोलणं तिच्या कानावर पडतं. तीन ती बजा तर जेलमध्ये नाही आहे, इथं आहे. सिस्टर म्हणते, ए चल निघ इथून, परत तोंड दाखवू नकोस. तो म्हणतो, अहो ते बघा ना, त्यांनी माझं रक्त काढलंय. ती म्हणते, मग मी काय करू, चल निघ. तो म्हणतो, अहो काहीतरी मलमपट्टी करा. ती म्हणते, इथं नाही होत. तो म्हणतो, मग हॉटेलमध्ये होती की काय? शिवानी मनात म्हणते, मला अक्षरा वहिनीकडं जावंच लागणार आणि सांगावं लागणार. पण अक्षराच्या दाराबाहेर हे दोघं उभं असतात, पण ती आता कुठेही बघत नाही आणि तडक जायला लागते. सिस्टर म्हणते, ओ कुठं निघाल्या? ती ती अक्षरा वहिनीकडं. तीन ती अजिबात भेटायचं नाही, भेटायचा टाईम संपला. तीन ती अहो नाश्ता आणला. सिस्टर म्हणते, काय नाश्ता बिष्टा नाही, चला निघा. तीन ती नाश्ता तर देते. सिस्टर म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, चल निघा. सिक्युरिटी सिक्युरिटी येते. आता शिवानी निघून जाते. ती बजाला म्हणते, चल निघ. बजा म्हणतो, टीचर मॅडमपेक्षा ही बाई सीडी आहे. अक्षरा बाहेर येणार तेवढे सिस्टर दार उघडते आणि म्हणते, काय गे जास्त शहाणी झाली का? ती तिला मारायला लागते तर अक्षरा हात पकडते. सिस्टर म्हणते, सोड माझा हात, वेडी झाली की काय? अक्षरा हात सोडते पण ती पुन्हा मारायला लागते. अक्षरा हात पकडून म्हणते, बास झालं आता, मी ऐकून नाही घेणार. तिचा हात पिरगळते आणि तिचं डोकं भिंतीवर आदळते. सिस्टर खाली कोसळते आणि बेशुद्ध होते. अक्षरा घाबरते आणि तिला काय करावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.